नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक यांच्या संकल्पनेतून राज्यस्तरीय कृषी उत्पन्न महोत्सव दोन हजार पंचवीस कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर येथे आयोजित करण्यात आला आहे. शनिवारी दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड पंढरपूर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे सोलापूर हे असणार आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री हरीश दादा गायकवाड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राजू बापू विठ्ठलराव गावडे, सर्व संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी तसेच आडत व्यापारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात येणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत राज्यस्तरीय कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले आहे.
काही चार दिवस इथंच आहे. ते तुमच्या पलीकडे मार्केटमध्ये लागणार.
हा, अशी घ्यायला बराबर. वाढायचं.
वेळ लागतोय.